अरे महादर्श तो हे पोराला आमचे जेवण घालता का भाडो? हे जेवण घालत्या तुमच्या बापाची चव होते का महादर्श तो? या आदिवासी पोरा तळतळाट घेता आराम करो. काय परिस्थिती? वास उडायला मला.
आदिवासी विकास विभागाच्या वतीने अन्नपूर्णा सेंट्रल किचन ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. मात्र ही सुविधा विद्यार्थ्यांच्या जीवाशी दररोज खेळत आहे. नाशिक जिल्ह्यातील चौवेचाळीस शाळेतील अठरा हजार आदिवासी विद्यार्थी दररोज हे अनुभवत आहेत. इगतपुरी तालुक्यात मुंढेगाव येथे असलेल्या सेंट्रल किचनमध्ये जनावरे सुद्धा खाणार नाहीत असा पोषण आहार अठरा हजार विद्यार्थी दररोज खात आहेत. बाजारात व्यापारी घेत नसलेला निकृष्ट भाजीपाला इथे वापरला जात आहे. विशेष म्हणजे दुर्गंधी आणि अस्वच्छतेची साम्राज्य असलेल्या ठिकाणी हे सारे बनवले जाते आणि येथे ज्या मालाचा पुरवठा केला जातो त्याची गुणवत्ता तपासण्यासाठी जी लॅब आहे तिला बारा महिन्यापासून टाळे ठोकण्यात आले आहे. बघा आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी दररोज खेळणाऱ्या या सेंट्रल किचनचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट फक्त MG News.
कोण आहे चव्हाण?
हा हा चव्हाण आहे. हा हा सपकाळ.
अरे भाड्या, अरे महादर्श तो हे पोराला आमचे जेवण घालत्या का भाड्यो? हे जेवण घालत्या तुमच्या बापाची चव होते का महादर्श तो? या आदिवासी पोरा तळतळाट घेता आराम करो. हे जेवण देता का?
हे शंभर ग्रॅम आहे का? शंभर ग्रॅम आहे दादा.
शंभर तर जाऊ दे.
शंभर नाही, जे शंभर ग्रामचे ती हो.
हं? हे काय खाल का तुम्ही? तुमच्या पोरं खातील का?
नाही.
किती दिवस तक्रार? आता एक कोणत्याकडे तक्रार किती केला तुम्ही? तुम्ही काय म्हणून येतं शट्ट उपटायला.
अधीक्षक.
यांना कोणत्या घराकडून पैसे येत असतील महिन्याच्या महिन्याला.
हे खाल का तुम्ही आदिवासी पोरांच्या? खाल का तुम्ही? त्या बापाची चव होते का हराम करो?
भरून द्या, लेखी द्या दोघे सगळे मटेरियल भरून द्या, मला लेखी द्या. मटेरियल भरून द्या, मला लेखी द्या. मी काय करत नाही, मला लेखी द्या. हे आमदाराकडे मी असं असं आमदाराने घेतलं ते लिहून द्या. चला द्या पिशव्या
दादा, ते कॉपी घ्या ना, ते किती ग्रॅम येतो किती नाही ते कॉपी घ्या.
सगळं लिहून द्या. करा फटाफट फटाफट करा.
सगळ्या वस्तूंची प्रिंट द्या.
हा,
नाही नाही, वरून किती येतं आणि किती करून देतात.
किती आता मुलांना काय दिलं ते आताचे काही नमुने ते सगळे भरून द्या.
ते भरले गाडी.
नाही त्यांच्या लेखी घेऊन द्या त्यांच्याकडून, तुम्ही द्या भरून द्या. चला फटाफट. बापा चौदा हराम खरो पगार घेता झाले हो.
दादा, हे चेक केलं का तुम्ही?
हा,
ये ना कॉन्ट्रॅक्टदारांच्या आठ आठ वर्ष आलंच नाही. मग पैसे घेतात कॉन्ट्रॅक्टदारांच्या.
सगळं भरून द्या लेखी, टोटल दे, अंडे बिंडे सगळं करून द्या, लेखी द्या.
यांची नाव यांची सही.
हे आमदार करा बरं फटफट.
याच्यात बदल करा. हे बघ, याच्यात डबे होते सध्या पिशव्यांच्या देऊ राहिले.
हे पिशव्या अशा देतं का? डबे कमी पडले हे द्यायचं का? डबे कमी पडले. किती रिपोर्ट केले तू? किती वेळेस केले आतापर्यंत? किती दिवसापासून आहे इथं तू? तू किती दिवसापासून आहे इथं? दोन हजार पंधरा. तुझ्या पोराला घालशील काय खायला? घालशील? खातील का घरचे पोरं? हे खातील का तुझ्या घरचे पोरं? कॉन्ट्रॅक्टरला पाठाशी घालता. किती रिपोर्ट केले तुम्ही आतापर्यंत? हे नमुने असे असे आले म्हणून किती रिपोर्ट केले सांगून? दोन हजार पंधरा पासून हे माल तर बरं खाय बरं काय कसं लागतं रे तुम्हाला? हे जे इथं ठेवलं हे आलेला माल चेक करायला हे करायला ते ठेवलं नाही. तुम्ही किती रिपोर्ट केले का आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टरचा माल खराब येतो म्हणून रिपोर्ट केले तुम्ही?
टेस्टिंग टेस्टिंग लॅब पण बंद आहे त्यांची, टेस्टिंग लॅब.
लॅब चालू आहे का? पुढे चालतात लॅबमध्ये काय कळतंय? काय कळतंय? अशी खजूर देते खजूर पाय तुझ्या किती? चल बर पटापट ते चपात्या टाक, चार पाच पाच सात चपात्या घे पटापट, मला टाइम नाही आहे. किती माणसं तुमचे आहे? मला चपात्या सगळे नमुने द्या फटाफट बरा, मी एक वेळ नाही मला याच्यातले पाच सात.
प्रत्येक
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.